नमस्कार भाऊ बहिणींनो, कसे आहात? मजेतच असाल असं गृहीत धरते. मी सुद्धा इकडं मजेत. चला मी शेतात आलते तर मग व्हिडिओ बनवा छोटासा, तर सपोर्ट करा सर्वांनी व्हिडिओला. माझा दुसरा मिनी ब्लॉग व्हिडिओ आहे, तर बघा सर्वांनी शेवटपर्यंत. बघा पाणी चालू आहे इथं. ते बघा आमचे मालक पाणी भरते, कांद्याला पाणी चालू आहे. आता तुम्हाला दाखवते मी सगळं शेतात आमचं फिरून. बघा शेवटपर्यंत व्हिडिओ, लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. हात कर. नमस्कार म्हणा, नमस्कार मंडळी.
नमस्कार मंडळी.
<laughs>
दिसतं का कोणी?
हे बघा इकडं कांदे कांदे पेरलेत बरं का. हे एकर दीड एकर कांदे आहेत. तिकडं गहू आहे, इकडं गहू आहे, वरती गहू, इकडं गहू आहे, इकडं गहू आहे, आणि इकडं कांदे पेरलेत. थोडेसे पातळच वाटतात कांदे, पण बरे आहेत. हे बघा हे आमचं शेत, तुम्हाला आमची विहीर दाखवते. खुरपणी वगैरे झाली, पाणी चालू आहे आता कांद्याला. त्या साईडला डोंगर आहे, लसूण आहे. हे बघा इकडं आमची विहीर आहे, दिसते का बघा. सोलर बसवले, त्याच वरती बसवले बरं का सोलर. सोलरचं काम एकदम भारी झालं, नाही तर मग लई रात्रपाळी करावं लागत होती. सोलरमुळं आता काम चांगलं झालं बघा. बघा वेळ इथं जागाच नाही राहिली आता, याला पूर्ण एक कंगणी बांधावं लागल, म्हणजे उंच होईल. बघा कसं वाटलं शेत, कमेंट करून सांगा. बघा दिसते का विहीर, इकडं सोलर, मालक पाणी बघ. चला सपोर्ट करा सर्वांनी, लाईक कमेंट पण करा. तोपर्यंत बाय बाय, घ्या काळजी आणि भेटूया मग पुढच्या.